आज आमचे अहो बनवत आहेत मालवणी पद्धतीचं मटण. त्याच्यासाठी त्यांनी एक टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे तेल, त्याच्यानंतर कांदा आणि थोडासा टॅमॅटो आणि थोडासा कढीपत्ता. त्याच्यानंतर ते टाकल्याच्यानंतर चांगलं भाजून घ्यायचं. कांदा चांगला भाजला की त्याच्यामध्ये टाकायचं आलं लसूणची पेस्ट आणि त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट पण चांगली भाजून घ्यायची. हे आहे मटण, त्याच्यामध्ये थोडे खडे मसाले टाकून शिजवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण मालवणी मसाला, काश्मीरी मसाला आणि हळद असं टाकून तेलावरती परतून घ्यायचं. त्याच्यानंतर ते चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जे आपण मटण शिजवलं आहे त्याचं थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे त्याची छान ग्रेव्ही होते. आणि त्याच्यानंतर त्याची छान ग्रेव्ही झाली की मग त्याच्यामध्ये मटण टाकून थोडा वेळ शिजवायचं. ते चांगलं टाकल्याच्या नंतर मटण चांगलं ढवळून घ्यायचं आणि ते चांगलं शिजायला द्यायचं. आणखीन थोडं शिजवायचं ते. त्याच्यानंतर शिजल्याच्या नंतर त्याच्यात वाटप टाकायचं आणि ते वाटप टाकून चांगलं तेही शिजवून घ्यायचं. चांगलं शिजल्याच्या नंतर ते
हे वाटप मालवणी पद्धतीचं आहे.
आणि त्यात ते थोडंसं त्याच्यानंतर भाकरीसोबत किंवा वड्यांसोबत सर्व करायचं. तयार आहे आपलं मालवणी
मालवणी पद्धतीचं मटण.